सांगलीतील मुस्लिम रिक्षा चालकाने गणरायाच्या आगमनासाठी दिली मोफत सेवा. सांगलीतील एका सर्वसामान्य कुटुंबातील रिक्षाचालक यांनी गणरायाच्या आगमनावेळी मोफत घरगुती गणपती आणण्यासाठी आपली रिक्षा सेवा उपलब्ध करून दिली. त्यांनी जवळपास दिवसभरात 50 ते 60 गणरायांचं आगमन आपल्या रिक्षातून मोफत सेवा दिली. त्यांच्या या सेवेबद्दल सर्व समाज माध्यमातून त्यांचं कौतुक होत आहे. समाजामध्ये सर्वांनी जातीभेद विसरून एकत्र आलं पाहिजे, असं मत मुस्लिम रिक्षाचालक सिकंदर भाईजान यांनी व्यक्त केले. त्यांना सर्वजण भाईजान अशा नावाने ओळखतात. त्यांच्या या कार्याची सर्व स्तरातून मोठं कौतुक होत आहे.
मी सरिता बुद्धास कांबळे, शमपोटी गल्लीमध्ये राहतोय. हे सिकंदर भाई आहे, ते समाजाची सेवा करत आहेत. सकाळपासून चांगलं काम करतात जनतेसाठी. सिकंदर भाईंनी सकाळच्या 50भर गणपती सोडून लोकांना सहकार्य केले चांगले. स्वतः मुस्लिम असून त्यांनी आपल्या गणपतीचे आगमन करत आहेत सकाळच्या.
सिकंदर भैया सकाळपासून 50वर गणपती असे घरगुती गणपती फ्री ऑफ कॉस्टमध्ये सोडलेले आहेत त्यांनी गणपती. असा भाईचारा मिळणं कठीण आहे. अशा लोकांची समाजाला खूप गरज आहे आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक असल्यासारखं आहे. आणि आपण ते आपल्या समाजासाठी येतात, आपण पण त्यांच्या समाजासाठी मदतीला जसं संविधानाचा उपयोग करून घेऊन आपण तिथे राहिलं पाहिजे.
नमस्कार, मी सिकंदर सदरुद्दीन खुशाल, सांगलीमध्ये राहतो आणि सांगलीमध्येच रिक्षा सर्व्हिस करतो. आज श्रींच्या आगमनासाठी, घरगुती गणपतीसाठी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळीपर्यंत आपली फ्री ऑफ सेवा आहे आणि त्याकरिता एक भाईचारा राहील, समाज बांधवामध्ये एक एकोपा निर्माण होईल म्हणून मी मुस्लिम असून पण ही सेवा प्रदान करायला हवं. आज सकाळपासून कमीत कमी आता हा जो मूर्ती मी सोडायला चालू आहे, 43वी मूर्ती आहे. आपल्याला आपला जर समाज सुधारायचा असेल तर कुठेतरी सगळ्या समाज बांधवांनी एकत्र यायला पाहिजे. आता जे राजकारणा किंवा काही काही चाललं आहे समाजात, जे विदाऊट वार्ता ज्या पसरायला लागल्यात, त्याला कुठं तर आळ जर घालायचं असेल, तुम्ही असो का मी असो, सर्वांनी एकत्र येऊन या गोष्टी करायला लागतात आणि हेच आपले ध्येय आणि याच मार्गे आपण चालायला हवं.